आणि आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईतील केईएम रुग्णालयात पाणी शिरलेलं आहे. रुग्णालयात पाणी शिरल्यानं रुग्णांचे हाल होताना दिसत आहेत. मुंबईत रात्रीपासूनच मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घालायला सुरुवात केलेली आहे. मुंबईतील केईएम रुग्णालयातली ही दृश्य आपण पाहतोय, जिथं पाणी शिरलेलं आहे. रुग्णालयात पाणी शिरल्यानं रुग्णांचे हाल होताना दिसत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, मुंबईतील केईएम रुग्णालयातील ही दृश्य आपण पाहतोय, जिथं पाणी शिरलंय. रुग्णालयात पाणी शिरल्यानं रुग्णांचे हाल होताना दिसत आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर मुंबईमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. मुंबईला आपण बघितलं तर आणि उपनगरामध्ये बघितलं तर जे सकल भाग आहे त्यामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि या याच्यामध्ये मुंबईतील केईएम हॉस्पिटल त्यामध्ये देखील आपण बघितलं पाणी भरलेलं पाहायला मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी जे वॉर्ड बॉय आहेत, जे कर्मचारी आहेत ते पाणी काढताना देखील दिसत आहेत. पण यामध्ये मोठा हाल आपण बघितलं तर नागरिकांचे होत आहेत, रुग्णांचे होत आहेत. या ठिकाणी रुग्ण हे केईएम मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात चेकअप करण्यासाठी आणि या ठिकाणी रुग्णांची आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहेत, कारण की या ठिकाणी आपण बघितलं पाणी भरलेलं आहे केईएम रुग्णालयामध्ये आणि ते कर्मचारी आहेत ते पाणी काढतात काढत आहेत.
जी जी
पण या ठिकाणी आपण बघितलं रुग्ण देखील जे जे बेंचेस आहेत त्यावरती बसलेले आहेत, त्यावरती त्या ठिकाणी झोपलेले आहेत आणि त्या ठिकाणी नागरिकांना म्हणजे रुग्णांना मोठा त्रास या ठिकाणी होत आहे. पण आपण बघितलं तर पावसाने सकाळपासून जोरदार हजेरी लावलेली आहे, त्यामुळे प्रत्येक सकाळ भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे.
जी
माटुंगा असेल, सायन असेल, चर्चगेट परिसर असेल, सगळीकडे पाणी आपण बघितलं पाणी भरायला सुरुवात झालेली आहे.
जी जी
आणि या ठिकाणी रेल्वे सेवा देखील आपण बघितलं तर रेल्वे सेवेमध्ये मस्जिद बंदर स्टेशन असेल, माटुंगा असेल, चिंचपोकळी असेल, सर्व रेल्वे स्थानकांनी रुळावरती पाणी देखील भरलेलं आहे.
ठीक
त्यामुळे रेल्वे सेवा देखील आपण बघितलं अर्धा तास ही उशिराने धावत आहे, त्यामुळे नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
जी
नागरिक हे आठवड्याचा पहिला दिवस आहे, नागरिक कामाला जात असतात, पण पहिल्याच दिवशी आपण बघितलं पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि मुंबईची तुंबई ही.
जी जी नक्कीच मनोज, पाहायला गेलं तर पहिल्याच पावसात मुंबईमध्ये आता दाणादाण उडाल्याचं पाहायला मिळतंय, तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात दिलेली माहिती, त्या संदर्भात धन्यवाद.